महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आमदार सत्यजित तांबे यांनी रविवारी अमळनेर सेवन न्यूज आणि खबरीलालच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी पत्रकार संजय पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. आमदार सत्यजित तांबे हे नाशिक पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. यावेळी त्यांनी अनेक विषयांवर चर्चा केली. अमळनेर नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांची बदली झाल्याने त्यांचा निरोप समारंभ जोरदार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष विनोद भैया पाटील, खानदेश शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल शिंदे, प्राध्यापक अशोक पवार, मनोज पाटील, माजी नगरसेवक प्रवीण पाठक, नरेंद्र संदानशिव, योगराज संदानशिव, पांडुरंग महाजन, अनिल महाजन, पंकज चौधरी, प्रशांत निकम, सोमचंद संदानशिव आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रशांत सरोदे यांचा सत्कार सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सूत्रसंचालन सेवानिवृत्त प्रशासन अधिकारी संजय चौधरी, प्रास्ताविक उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड यांनी केले. श्री गणेश जयंती, विनायक चतुर्थी अर्थात अंगारक योग आणि मंगळवार असा त्रिवेणी योग आल्याने तेरा फेब्रुवारी रोजी मंगळग्रह मंदिरात भाविकांनी अलोट गर्दी केली होती. या पर्वकाळानिमित्त मंगळग्रह सेवा संस्थेने मंदिरातील श्री गणेशाच्या उत्सव मूर्तीची विशेष पूजा व अभिषेकाचे आयोजन केले होते. नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल मुठे व त्यांच्या पत्नी डॉक्टर बिराज मुठे या महापूजेचे मानकरी होते. आज मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. अगदी पहाटे सहा वाजल्यापासूनच भाविकांची दर्शनासाठी रांग लागली होती. संध्याकाळी पाच वाजता पूर्णाहुती झाली. मंदिर परिसरात सजविलेल्या पालखीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी सहा वाजता महाआरती झाली. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. खानदेश शिक्षण मंडळाच्या कार्यकारिणीवर प्रताप महाविद्यालयातील वरिष्ठ व कनिष्ठ विभागातील कायम प्राध्यापकांमधून दरवर्षी एका प्राध्यापकाची प्रतिनिधी म्हणून सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात येते. परंतु यावर्षी एकमत न झाल्याने उपप्राचार्य प्राध्यापक पराग पाटील व प्राध्यापक डॉक्टर विजय तुंटे यांच्यात चुरशीची लढत झाली. या चुरशीच्या लढाईत प्राध्यापक पराग पाटील विजयी झाले. सदर निवडीचे पत्र महाविद्यालयाचे चिटणीस तथा प्राचार्य doctor A B Jain sir व निवडणूक निर्णय अधिकारी उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर जी एच निकुंभ यांनी दिले. त्यांचे खाशी मंडळाचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. अमळनेर शहरातील मंगळग्रह सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार दिगंबर महाले यांना त्यांच्या दीर्घकालीन सामाजिक सेवा व बत्तीस वर्ष पत्रकारितेबद्दल लंडन येथील ख्यातनाम केम्ब्रिज डिजिटल विद्यापीठाने पीएच डी डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित केले. हरियाणा राज्यातील सूरजकुंड येथे एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अनेक महनीय व वंदनीय मान्यवरांच्या शुभहस्ते व प्रमुख उपस्थितीत हा पदवीदान समारोह झाला. भारत व नेपाळमधील मोजक्याच मान्यवरांना हा बहुमान मिळाला आहे. ज्येष्ठ पत्रकार महाले यांचे अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले आहे.
पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक मिश्रा यांनी मंगळवारी सकाळी अकरा वाजता विशेष रेल्वेने अमळनेर रेल्वे स्थानकाला भेट दिली. त्यांच्यासोबत रेल्वे विभागाचे वीसहून अधिक कर्मचारी उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी त्यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. महाव्यवस्थापक मिश्रा यांनी स्थानकाची पाहणी करत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी नीरज अग्रवाल यांनी विविध मागण्यांचे निवेदन दिले. आशफाक शेख, डॉक्टर इम्रान अली, इम्रान कुरेशी यांनी देखील निवेदनं दिली. यावेळी आर पी एफचे एस I Kulbhushan Singh Chauhan यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. अमळनेर शहरातील महिला व्यापारी बहुउद्देशीय संस्थेचा मेळावा दिनांक बारा फेब्रुवारी रोजी जी एस हायस्कूलच्या हॉलमध्ये उत्साहात व आनंदात पार पडला. अमळनेर शहरात प्रथमच महिलांनी महिलांसाठी हस्तकला, घरगुती उद्योगाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने संस्था स्थापन केली. या संस्थेची सर्व कामे महिलांच्या स्थापन केलेल्या कमिटीमार्फत चालविण्यात येणार आहे. यावेळी विजया जैन यांनी कार्यकारिणीतील सर्वांचा परिचय करून दिला. संस्थेच्या प्रमुख शीतल सावंत, जयश्री पाटील, तिलोत्तमा पाटील, सुलोचना वाघ, महिला मंचच्या अध्यक्षा डॉक्टर अपर्णा मुठे, भारती गाला या यावेळी उपस्थित होत्या. प्रास्ताविक आरती रेझ्या. जळगाव जिल्हा खाजगी प्राथमिक शाळा कर्मचारी पतसंस्थेच्या निवडणुकीत सहकार पॅनलमधून अमळनेरचे दोन उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून आले आहेत. साने गुरुजी विद्यामंदिर शाळेचे उपशिक्षक स्वप्नील वसंतराव पाटील आणि समता युवक केंद्रकी संचालित प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आशिष पवार हे सर्वसाधारण मतदारसंघातून विजयी झाले. सहकार पॅनलने सर्वसाधारण मतदारसंघातून आठ जागा जिंकत परिवर्तन पॅनलला चांगलाच धोबीपछाड दिला. अमळनेर शहरातून अकरा इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरले होते, मात्र त्यातून केवळ दोन उमेदवार बिनविरोध देऊन जळगाव भुसावळ स्वयंघोषित नेत्यांनी अमळनेरला पॅनलमध्ये स्थान दिले नाही. त्या अपमानपोटी अमळनेर तालुक्याने स्वतंत्र उमेदवारांची मोट बांधत सहकार पॅनल उभे केले. पॅनलचे नेतृत्व भूपेंद्र पाटील यांच्याकडे सोपवले. अमळनेरसह अहिराणी पट्टीतील सभासद बंधूंनी जोर लावत अकरा पैकी आठ जागा जिंकत विरोधी पॅनल लोळवले. विजयी संचालक स्वप्नील पाटील आणि आशिष पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. विजयी उमेदवार पुढीलप्रमाणे: सर्वसाधारण गट प्रफुल्ल वासुदेव सरोदे सहाशे तीन, राकेश गोकुळ पाटील पाचशे एक्क्याऐंशी, स्वप्नील वसंतराव पाटील पाचशे त्रेचाळीस, आशिष पुंडलिक पवार पाचशे एकतीस, प्रशांत गजानन साखरे पाचशे सतरा, वना दामू महाजन पाचशे अकरा, अमित विजय चौधरी चारशे सत्त्याण्णव, सुनील शांतीलाल पवार चारशे चौऱ्याण्णव, प्रसन्ना प्रभाकर बोरोले चारशे ब्याण्णव, सलीम इस्माईल तडवी चारशे ब्याण्णव, धनंजय भानुदास काकडे चारशे एक्क्याऐंशी, अनुसूचित जाती जमाती गट गणेश चंद्रसिंग लोडते पाचशे एकोणऐंशी, शिक्षकेतर गट संतोष बाजीराव मराठे पाचशे एकतीस, भटक्या विमुक्त जमाती गट अविनाश आनंदराव घुगे पाचशे छत्तीस, इतर मागास प्रवर्ग गोविंदा लोखंडे, महिला गट रुपाली पाटील, स्वाती फिरके तिघेही बिनविरोध. दोन हजार एकवीसमध्ये अवकाळी पावसामुळे तालुक्यातील बहुतांश शेती पिकांचे नुकसान झालेले असूनही कुठलीही शासकीय मदत मिळाली नसल्याने अखेर पीडित शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयाबाहेरच आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे तेहतीस टक्क्यांच्या वर नुकसान झाले होते. तब्बल सत्तावीस महिने उलटून देखील शासनाकडून कुठलीही दखल घेतली न गेल्याने शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. शेतकऱ्यांनी मंत्री महोदयांना, संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी पुराव्यानिशी निवेदन दिले होते. याआधी शेतकरी साखळी उपोषणाला देखील बसले होते. मात्र शासनाकडून आश्वासनाशिवाय काहीच पदरी पडले नसल्यामुळे आमरण उपोषणाचा मार्ग शेतकऱ्यांनी स्वीकारला. दरम्यान पंधरा दिवसात मोबदला न मिळाल्यास नामदार अनिल पाटील यांच्या घरासमोर आमरण उपोषणाला बसण्याचे पत्र पंचवीस जानेवारी रोजी शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिले होते. मात्र पोलीस निरीक्षकांच्या मध्यस्थीने नामदार अनिल पाटील यांच्या घरासमोर होणारे उपोषण अखेर आज प्रांत कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांनी सुरू केले.